नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पैठण तालुका व शहर काँग्रेस कमिटीची संघटनात्मक आढावा बैठक संपन्न. पैठण येथील पटेल कॉम्प्लेक्स येथे दिनांक 12 एप्रिल शनिवारी रोजी पैठण तालुका व शहर काँग्रेस कमिटीची आढावा बैठक पक्षनिरीक्षक माजी खासदार तुकाराम रेगे पाटील, आमदार तथा निरीक्षक राजेश राठोड, खासदार तथा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर कल्याण काळे, प्रदेश सरचिटणीस खालेद पठाण, प्रदेश सरचिटणीस प्रकाश मुगदिया, जिल्हा उपाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, तालुका अध्यक्ष विनोद पाटील तांबे, शहर अध्यक्ष निमेश पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे, पक्षनिरीक्षक तुकाराम रेगे, आमदार राजेश राठोड, मराठवाडा ओबीसी अध्यक्ष कंचनकुमार चाटे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले व पक्ष अधिक बळकट करून पक्ष संघटना वाढविण्याचे आवाहन काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केले. यावेळी आढावा बैठकीसाठी माजी सभापती मोहम्मद हनीफ, माजी सभापती रामनाथ चोरमले, माजी नगरसेवक रफिक कादरी, हमीद खान, संभाजी काटे, योगेश जोशी, सदानंद खडसन, रवींद्र आमले, मुश्ताक पठाण, रावसाहेब नाडे, मुख्तार पठाण, भीमराव नवगिरे, इम्रान पठाण, प्रकाश निवारे, एडव्होकेट रमेश गव्हाणे, दत्ता फासाटे, आशिष पवार, योगेश टेकाळे, आबेद पठाण, शिवा संदलसे, अनिल मगरे, बाबासाहेब पठाडे, बिलाल शेख, आदिल शेख, बबरू कदम, मंगेश काळे, प्राचार्य सुरेश पाटील, दिनेश माळवे, दादू पटेल, सोमनाथ दारुणकर, बबलू शेख, संतोष मिस्त्री, गणेश बुरकुले, दिलीप सनवे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विनोद पाटील तांबे व आभार निमेश पटेल यांनी मानले. पैठण तालुका रिपोर्टर मनेश आव्हाडची रिपोर्ट.